नारायणगडमधील दसरा मेळाव्यातून जरांगेंनी शेतकऱ्यांसाठी रणशिंग फुंकलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी जरांगेंनी आठ मागण्या सरकारसमोर ठेवलेल्या आहेत. त्या मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जरांगेंकडून देण्यात आला. शेतीला नोकरीचा दर्जा देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. तसंच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तर हजार रुपये देण्याची मागणी जरांगेंनी केली आहे. दिवाळीपूर्वी मागण्या मान्य करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा जरांगेंकडून देण्यात आला आहे.
जातीच्या अडचणी दूर करायच्या असल्या तर तुम्हाला शासक बनावं लागेल आणि प्रशासकही बनावं लागेल. प्रशासनात एवढी ताकद आहे, दादा जरी असला तरी हात जोडून प्रशासनासमोर उभं राहावं लागतं. दादा दादा त्याला प्रशासनापुढं हात जोडून उभं राहावं लागतं.
मराठवाडा आणि इतर भागामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी जरांगेंनी शेतकऱ्यांसाठी केलेली आहे. दिवाळीच्या आधीच ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तर हजार रुपयांची मदत करा, ऊस उत्पादकांचा एकही रुपया कापायचा नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. घरं जनावरं वाहून गेलेल्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्या अशी मागणी देखील जरांगेंनी केली आहे. अधिकारी नेत्यांचे पैसे कापा, शेतकऱ्यांना पैसे द्या, शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी द्या अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. वीस वर्षांमध्ये आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या वारसाला सरकारी नोकरीची ही मागणी आहे. शेतीला नोकरीचा दर्जा द्या आणि शेतमालाला हमी भाव द्या. शेती विकायची नाही, पीक विम्याचे तीन ट्रिगर उठवा.
Zee चोवीस तास.